जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ व श्री शिक्षण विद्याप्रसारक संस्थेचे महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आज महाविद्यालय येथे तीन राष्ट्रीय परिषदचे उद्घाटन विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पी पी पाटील यांच्या हस्ते मोबाईल रिमोटने करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून चेअरमन तथा आमदार कुणाल पाटील, विद्यापीठाचे व्यवस्थापन परिषदेचे सदस्य दिलीप दामू पाटील, प्राचार्य doctor L P Deshmukh, school कमिटीचे संचालक अशोक पाटील, प्राध्यापक सुरेश देसले, विविध विभागांचे प्राध्यापक उपस्थित होते. तीन परिषदेच्या पहिल्या सिनेट टाईस इनलाईन व सायन्सेस या विषयावरची सुरुवात झाली. यात एकशे चौवेचाळीस प्राध्यापक सहभागी झाले आहेत. कुलगुरू डॉक्टर पी पी पाटील यांनी महाविद्यालयातील विविध विषयांवरील विभागाची पाहणी केली. कुलगुरू पाटील व आमदार कुणाल पाटील यांनी आपल्या भाषणातून आयोजकांनी केलेल्या नियोजनाबाबत आभार मानले. शिवाय महाविद्यालयाचे नाव या निमित्ताने आज संपूर्ण भारतात मिळाले. हे भाग्य महाविद्यालयाचे नाव असेच उज्ज्वल करावे. परिषदेसाठी प्राचार्य डॉक्टर एल सी देशमुख यांसह सर्व विभागांचे प्राध्यापक सहभागी झाले होते.
Presentations and discussions. Lastly, I congratulate the principal of the college, Doctor B R Chaudhary, and the management of this college, this Sanstha, for achieving the B grade in the new assessment of the N A C. They are faced according to the new, uh, manual and they achieved B grade. So I congratulate them. I also wish a best of luck to the principal of the college for achieving his goals in the coming years. I wish this conference a grand success.
एकशे दहा वर्षापूर्वी ज्या संस्थेची स्थापना झाली आणि ज्या संस्थेने स्थापन करतानाच ज्या मंडळींनी ही संस्था स्थापन केली त्यांनी जो उद्देश डोळ्यापुढे ठेवला होता की ग्रामीण भागातल्या मुलाला, शेतकऱ्याच्या कष्टकऱ्याच्या मुलाला चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे आणि ह्या ग्रामीण भागातला मुलगा पुढे जाऊन कुठे ना कुठेतरी या जगाच्या आणि देशाच्या कॉम्पिटिशनमध्ये त्या ठिकाणी उतरला पाहिजे. तो उद्देश जो डोळ्यासमोर घेतला होता तो उद्देश आज बऱ्यापैकी सफल होताना मला या ठिकाणी दिसतोय आणि याचा मला फार आनंद वाटतोय. आणि शिंदखेडासारख्या ग्रामीण भागामधल्या ह्या आमच्या विद्यालयामध्ये आज ही कॉन्फरन्स होते आणि अशा अनेक नॅशनल कॉन्फरन्सेस या विद्यापीठामध्ये झाल्या, विद्यापीठाच्या माध्यमातून या कॉलेजमध्ये झाल्या आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा अजून अशा कॉन्फरन्सेस होत राहतील. आणि खरं तर कुलगुरू साहेब आपल्याला आणि आपल्या विद्यापीठाला खऱ्या अर्थाने धन्यवाद दिले पाहिजे की तुमच्या मोटिवेशनशिवाय हे शक्य नाही आणि तुम्ही आम्हाला मोटिवेट केलं आणि आमच्या प्राचार्यांना आणि आमच्या जेव्हा मी वावरतो आणि शिंदखेड्याच्या गावागावामध्ये जातो आणि तेव्हा जेव्हा शिंदखेड्याच्या आपल्या या कॉलेजचे विद्यार्थी जेव्हा मला तरी भेटतात आणि या कॉलेजच्या विद्यार्थ्यांचा एक आत्मविश्वास आणि त्या विद्यार्थ्यांनी जेव्हा सांगतात की हे विद्यार्थी या कॉलेजमुळे आज आमचं कल्याण झालं आणि आम्ही आमच्या क्षेत्रामध्ये खूप चांगलं काम करतोय, तेव्हा खरंच या कॉलेजमध्ये एवढं चांगलं काम होतं हे ऐकून मनाला समाधान वाटतं आणि आमची छाती गर्वाने त्या ठिकाणी फुलून जाते. असंच कार्य येणाऱ्या काळामध्ये सुद्धा हे कॉलेज आणि ही संस्था करत राहील अशा प्रकारची ग्वाही या ठिकाणी आपल्याला देतो. आणि चौधरी साहेबांनी जे सांगितलं की गेल्या काही महिन्यांमध्ये जवळपास सतरा अठरा महिन्यांमध्ये प्रफुल्ल बाबा असतील, अशोक बाबा असतील आणि आमची संपूर्ण मॅनेजमेंटची टीम असेल, या टीमने इतके कठोर परिश्रम घेतले आणि या कठोर परिश्रमामध्ये या संपूर्ण कॅम्पसचा कायापालट करण्याचं काम या सर्व मंडळी जण करतायत. त्यामुळे खरंच या संपूर्ण टीमचं सुद्धा या ठिकाणी मनापासून धन्यवाद अर्पण करतो आणि असेच कार्यक्रम आणि अशाच कॉन्फरन्सेस यापुढे सुद्धा कॉलेजमध्ये होत राहतील अशा प्रकारच्या पुन्हा एकदा आपल्याला ग्वाही देतो आणि थांबतो.